जाता आमच्या गावात भाऊसाहेब बांदोडकर ग्राउरार ऑल इंडिया लेवल कबड्डी टुर्नामेंट जाता आणि ऑर्गनाइज हो करता आमचा दोन दोनशी कबड्डी क्लब माधवराव डोळीकर ट्रस्ट ग्रामपंचायत बांदोरा आणि सेवा ही सेवाभावी संस्था असा जी स्थापना दोन हजार बावीसातल्या झाली त्यांच्या तर्फे ही स्पर्धा आयोजित सगळ्या टीमी सबंद भारतातल युवयटेड टीम ह्या स्पर्धेतील भाग घेतात आणि महत्व असे की हो जो खेळ असा गोयात एकोणीसशे आडसष्टात मोठ्या प्रमाणात चालतालो ते पंच्याऐंशी पर्यंत तरी आमच्या हातूंतल्यान बरे बरे भिरगे त्यांना तयार झाले पण मागी उद्या कमी कियाक झाला माझ्या लक्षात पण कमी झालं पण आता बाप कामत आमचा गुरुदास जणे हे महत्त्व दिले आणि योजना तयार केली आणि टुर्नामेंट हा म्हणून पुढाकार घेतला तांका निवेदन आसा की ताणी हो तयार भरतो दवरचो नाही सेवा या संस्थेच्या माध्यमांतल्यान आणि आमचा दोनशे कबड्डी क्लब आसा त्यांच्या माध्यमांतल्यान हो व्हरचो जेणे करून गोंयांत जे पारंपारीक गाव आसा आणि ज्या गावात असे आसा दणकट भुरगे तांच्या माध्यमातून हो खेळ प्रसार करून कर आज ह्या खेळात व्यासपीठ मिळिल्ले असा ऑल इंडिया लेवल खूपशा टी ट्वेंटी क्रिकेट टिमी तयार झाल्या तसेच कबड्डीच टिमी तयार झाल्या आणि तांना व्यासपीठ मोठे मोठे बिझनेसमॅन आम्ही दिलेले असतात आणि त्या खात हो जो खेळ एक मोठी प्रगतीचे गोयंत व्हरपाक आम्ही शकता बाब मश्चीद ज्यांनी ऑर्गनईज केला ते सगळे आमचे पंचायत मागीर सेवा हेचे सगळे मेंबर आणि स्पेशली आमचे जे तीग जाण आसा बाब दोनशीचे बाब गुरुदास बाब सोनू आणि बाब मश्चीद यांनी मोठो पुढाकार घेऊन हो टुर्नामेंट सक्सेसफूल खातीर हातभार लायला मना पसून अभिनंदन करता हांव आभार कोणाचे मागना कारण आमकां हो खेळ देशी खेळ आशिल्ल्या कारणान मुखार वचपाक जाय आनी त्या प्रयत्न त्यांच्या माध्यमातल्या मुखार जावतलो असे नमूद करता आणि परत हांगा हा टिमीक सगळ्यांक मना मनापासून अभिनंदन करता तांकां शुभेच्छा व्यक्त फाल्यां प्रजासत्ताक दिन त्या सगळ्या शुभेच्छा देतना ज्यांनी हे स्वातंत्र्य दिलें त्या सगळ्या स्वातंत्र्य दोन विनम्राजन करतात कबड्डी स्पोर्ट्स क्लब दोनशी यांच्या मना काळजी देव बरें करू म्हणटा कारण असे टुर्नामेंट घडप ही गोश्ट आसना कारण आम्ही पहिला ते आम्ही फक्त स्टेट लेवल म्हणजे तालुक्या आमी टुर्नामेंट पळयताले पण आज ऑल इंडिया इन्वयटेड व टुर्नामेंट हांगा आयोजित केलो त्याने दाखोवन दिले की आम्ही करूंक करू शकतात ते पण सेवा त्या बरोबरच ते सेवाचे बी तितलंच कौतुक करता कारण ही संकल्पना सगळ्याचे एक कटेन जाऊन ही जाल्ली असा कारण हा दोन्ही एक संस्थे जी सेवा असोसिएशनचे आणि क्लबचे देवबरे करू म्हणटा कारण त्यांना उत्कृष्ट असे मार्गदर्शन मेळं आमच्या सरचे केष्ट तरी फुडे वरतला जर त्या सरान आमच्या जा ती पाठबळ दिली आज आईस... दिसभर टुर्नामेंट असतो फाल्या त्याची फाय फायनल सा, वेळार फायनल जातली तुमची सगळ्यांची उपस्थिती एकूण गरजेची असा तुम्ही सगळे उपस्थिती जाईत जाल्यार ह्यांना एक वेगळी ऊर्जा मेळटली आणि त्यांना एक फुडें आनी टुर्नामेंट एक इच्छा निर्माण जातली हांगा सेवाचे बद्दल जाल्यार खूप आसा कारण म्हाका तीन आज आनी फाल्यां फाल्या तीन कडेन पण सेवाचें आतां उलोवचें ना सेवांचे उलोवपाक जाय कारण त्यांचे खूप वेगळे उपक्रम असा कारण त्यांनी समाजाला लागून जो वावर करतो जे ते उपक्रम घेतलेले असा कारण ते कौतुकाक पात्र असा कारण वेगवेगळ्या वाटारात ते आपापली आप वेगळी खे तरी एक वेगळी वाट चालू केलेली असा कारण एन जी ओस जे असतात वेगळी वेगळे त्यांच्या सेवाची ही त्यांनी निर्माण केली कारण आमचे गावकरे वाटारात म्हणून गरीब असा त्यांचेकडे काहीच जायना अशा व्यक्तींक ते मदत कार्य करपाचे कार्य करता ते हांव सगळ्यां सांगता प्रत्येक गांवा गांवान कबड्डी खेळटाले आज भारतभर खेळटा पूण गोयंत जरी कमी जाल्लो आसा ताका भरपूर प्रतिसाद असा एक वाव असा आणि अश्यो टुर्नामेंटाच्या माध्यमांतल्यान आमचो एक प्रयत्न आसा की आमचे जे भुरगे आसा गोंयचे तांका एक बरो प्लेटफॉर्म मेळचो एक भारतभरचे जे, जे प्लेयर्स असा तांच्या बरोबर ती खेळून तांची एक उर्बा वाढची ह्या हो टुर्नामेंट ऑर्गनायज केला त्या खातीर सगळे प्लेयर्सूय जे टीम्स आसा पार्टिसिपंट आसा तांकां हांव शुभेच्छा ऑल द बेस बेस्ट तुमचे बेस्ट स्किल्स बेस्ट कबड्डी स्किल्स तुमचे एक स्पोर्टिंग स्पिरिटान तुम्ही हांगा सगळ्यांक आमकां दाखवचे इतलीच विनंती करता आणि उपस्थित सगळे हांगा जर रावले त्या खात चणात ताँ� चढ दव बरे करू म्हणत एनजीओचा फाउंडर आणि प्रेझिडेंट आय ऑल इंडिया इनवायटेड कबड्डी टुर्नामेंट हा आयोजीत केल्लो आसा तो म्हणल्यार कितें झालं की आमचे जे नॅशनल प्लेयर खेळले आसा आमचे गावातले जे जाणटे जे लोक आसा जे साठ आसा जे आसा सोन ते एक वेळाचेर नॅशनल लेवलाचेर कबड्डी घेऊन पवले आणि खूप त्यांना खंदाता की बाकीचे खेळ खूब कडेन पावले आसा पण कबड्डीचे जो खेळ असा तो खूप पावना आणि त्यांचे एक स्वप्न आशिल्लें की बाबा अशे तरेचें आयोजन जे पक्ष आशिले आणि त्यांच्यांनीचं मॅनेजमेंट आमचे आमचे कडेन अप्रूव झाले आणि त्या दृष्टीकोनातून ज्यांचे जे स्वप्न असे की एक बरे भव्य दिव्य हांगा आयोजन जावचें त्या दृष्टिकोनातल्या आमच्याकडे हांवें तें आयोजन नियोजन घेऊन बसले आणि आज अशा तर हांसारिक ऑर्गनईज के सोळा आसा जो आम्ही टोटल आसा ऑल ओवर इंडियाच्यो गोंयच्यो आठ आसा असा आणि गोयभे आठ टिमी आ

मागीर राऊंड जातो जातलो आणि फायनल त्याच्या पहिले जो टीम आपलेली असतात त्यांना ट्रान्सपोर्ट फेसिलिटी जेवणांची व्यवस्था केली ज्या टोर्नामेंटात फर्श जे प्राईज फिफ्टी थाउजंड प्लस ट्रॉफी असा सेकंड प्राईज जे थर्टी थाउजंड ट्रॉफी असा सेन्युलीकर जे असा ईच असा आणि वैयक्तिक

टॅट बरोबरांने दिवाबोस 1.80 मीटर उंचीवर मेला आहे तो 2 दिस आम्ही साधा राष्ट्रीय सुवर्ण ट्रायबल वेलफेअर आणि मधुरा पंजाब आम्ही इंस्टॉल केला 23 नोव्हेंबर पर्यंत जाता है टीम वर्सा पैजान के भीतर दिखाई वेदला दिल्ली असा आणि 3240 का मैदान आहे तर पाकर दिया इस मैच बरोबरांने च्या साथ का टीम दिखाया मैदान के भीतर एजो जी के तरफ कर चुके है और ये उपस्थित डायरेक्टर की युवा पब्लिक एंटीश